आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याची खिचडी. इथे हा मोकळा सळसळीत असा साबुदाणा मी भिजवून घेतलेला आहे. बघू शकतात कसे दाणे दाणे झाले. सर्वप्रथम इथे साजूक तुपात करायची खिचडी. साबुदाणा खिचडी ही साजूक तुपात केल्याने आपल्याला पचण्यास जड जात नाही. इथे मी साबुदाण्याच्या खिचडीत घालण्यासाठी अगोदर शेंगदाणे तळून घेतली आहे. शेंगदाणे तळून झाल्यानंतर इथे मी मिरचीचा क्रश करणार आहे. त्यासाठी मिरची आणि जिरं दोन्हीही मिक्सरवर वाटून घेतले. आता हे मिरचीचा क्रश घालायचा आणि मिरचीचा क्रश छान तुपामध्ये परतून घ्यायचा, जेणेकरून कचरट वास जातो. आणि असा हिरवागार असा भरपूर असा कढीपत्ता घालून तो क्रिस्पी होऊ द्यायचा छान. हा कढीपत्ता क्रिस्पी झाल्यानंतर आपण जो छान मोकळा दाणेदार साबुदाणा भिजवला होता तो इथे मी ॲड करते. आणि छान परतून घ्यायचा. आणि इथे शेंगदाण्याचा क्रश घेतला आहे, शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. आणि छान बऱ्यापैकी शेंगदाण्याचा कूट घालून इथे उकडलेले बटाटे घालायचे. उकडलेले किंवा मग तुम्ही कच्चा बटाटा तेलात घालून वाफवला तरीही चालतो. इथे मी उकडून घेतले बटाटे अगोदर, त्याचे तुकडे घातले. असा छान परतून हा आपण इथे थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घालून झाल्यानंतर थोडीशी अर्धा चमचा साखर घालायची, आवडीनुसार साखर घालायची तुम्हाला आवडत असेल तर. साखर घालून झाल्यावर इथे हे साबुदाणा छान असा फुलण्यासाठी आपण झाकून ठेवणार आहोत. त्यासाठी मी इथे साबुदाणा थोडंसं लिंबू पिळते. लिंबू पिळून झाल्यावर हे परतून घ्यायचा पुन्हा एकदा छान परतून झाल्यावर त्यानंतर इथे मी झाकून ठेवणार आहे हा साबुदाणा. झाकल्यामुळे तो छान वाफतो, फुलतो साबुदाणा. जे दाणे जे आहे ते फुलतात. बघू शकता तुम्ही कसे फुलले. अशा प्रकारे ही आपली साबुदाण्याची रेडी. कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घालून बघू शकता कसे मोकळे ससे असे दाणे झालेत. हे मोकळा दाणेदार साबुदाणा झाला. तर इथे कोथिंबीर घालून घेऊया आपण आणि ही सर्व करायची. यावर मी थोडंसं डाळिंब घालते. डाळिंब घालून घ्यायचे असे छान. मध्ये मध्ये डाळिंबाचे दाणे आल्यावर एक वेगळीच टेस्ट येते खिचडी खाताना. त्यानंतर तळलेले शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे तळलेले घालून झाल्यावर मी तळलेला पापड घेतला.
साबुदाणा पापड आहे, तो तुम्ही त्याच्याबरोबर सर्व करायचा. दहीबरोबर ही साबुदाणा खिचडी खायची खूप छान लागते. सो तुम्ही करून बघा ही खिचडी. यावर आपण तुम्ही वेफर्सचे तुकडे पण घालू शकता. वेफर्सचे तुकडे खिचडीमध्ये घालून खायचं, खूप छान लागते. करून बघा हे नक्की. उपवासाचा छान असा पदार्थ, डाळिंब घालून साबुदाणा खिचडी.